नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला स्वयंपाकघरात किंवा रोजच्या उपयोगात येतील अशा उपयुक्त किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अत्यंत उपयुक्त टिप नंबर 1, सध्या कडक उन्हाळा चालू आहे, त्यामुळे कडक उन्हातून आल्यानंतर पोटाला थंडावा देणारं व मनाला तृप्त करणारं थंडगार पाणी प्रत्येकालाच हवं असतं आणि तेही माठातील हवं असतं. कारण माठातील पाणी पिल्याशिवाय उन्हाळ्यामध्ये आपली तहान काही जात नाही किंवा भागत नाही. पण जर जुन्या माठातील पाणी थंडच होत नसेल, म्हणजे गारच पडत नसेल, तर अशा वेळी काय करायचं? तर अशा वेळी माठाला फिक्कट कलरच्या सुती कापड ओला करून गुंडाळावा. यामुळे माठातील पाणी फ्रीजच्या पाण्यापेक्षा थंड राहते. माठातील पाण्याने नैसर्गिक थंडावा आपल्या शरीराला मिळतो, तसेच मातीतील गुणधर्म शरीराला मिळतात. माठात 2 ते 3 मोगऱ्याची छान ताजी ताजी फुले टाकल्यास पाणी अतिशय छान प्यायण्यास किंवा प्यायला लागते. तर तुमच्या पण माठातील पाणी जर उन्हाळ्यामध्ये थंड होत नसेल तर तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. सध्या कडक उन्हाळा चालू आहे, त्यामुळे आपण लिंबू सरबत बनवत असतो. टिप नंबर 2, लिंबू सरबतासाठी लागणारी लिंब जास्त दिवस टिकवण्यासाठी व ताजी राहण्यासाठी लिंबांना थोडे खोबरे तेल लावून हवाबंद बरणीत भरून ते फ्रीजमध्ये ठेवावे. यामुळे लिंबू जास्त दिवस चांगले राहतात व कमीत कमी 1 महिना तरी ही लिंब ताजी राहतात. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, त्यामुळे प्रत्येकाच्याच उपयोगी येईल अशी उपयुक्त टिप नंबर 3, उन्हाळ्यात मसाले, तिखट, अद्रक याचा वापर कमी करावा. यामुळे शरीरात उष्णता वाढते आणि ॲसिडिटी होऊ शकते. तर तुमचे पण शरीर व्यवस्थित राहण्यासाठी उन्हाळ्यामध्ये ही काळजी तर नक्की घ्या. टिप नंबर 4, लिंबू सरबत बनवताना त्यामध्ये लिंबाचा रस थोडा जास्त घालावा आणि मीठ देखील थोडे जास्त घालावे. यामुळे लिंबूचे सरबत चविष्ट होते. नाहीतर मीठ किंवा लिंबाच्या रसाचे प्रमाण जर तुम्ही कमी ठेवल्यास सरबत पाणचट व पाणी पिल्यासारखा लागतो. तर आपल्या सर्वांचा आवडता उन्हाळा स्पेशल लिंबू सरबत बनवताना ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. साधी सोपी पण अत्यंत महत्त्वाची टिप नंबर 5, मिक्सरमध्ये आमरस बनवताना आधी साखर बारीक वाटून घ्यावी, त्यानंतर रस फिरवावा. यामुळे रसामध्ये साखरेचे कण अजिबात राहत नाहीत आणि रस एकसारखा रसाला गोडवा येतो. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी उपयुक्त टिप नंबर 6, राजगिरा, मोहरी हे अत्यंत बारीक असल्यामुळे त्यातील खडे काढता येत नाहीत. त्यासाठी त्यामध्ये चुंबक फिरवावे, म्हणजे खडे चुंबकाला चिटकतात आणि खडे निवडणे किंवा त्यातील खडे काढणे सोपे होते. तर प्रत्येक सुगरणीच्या व गृहिणीच्या कामी येईल अशी ही खास टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर 7, वांगी व बटाट्याची मिक्स भाजी बनवताना वांगी व बटाट्याच्या मोठ्या फोडी ठेवाव्यात, म्हणजे भाजी दिसायला पण अगदी छान दिसते व खायला पण टेस्टी लागते. तर वांगी बटाट्याची मिक्स भाजी बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. फायद्याची टीप नंबर 8, स्वयंपाक करताना किचनच्या खिडक्या उघड्या ठेवाव्यात आणि गॅस सिलेंडरच्या आजूबाजूला कोणत्याही प्रकारची प्लास्टिकची वस्तू किंवा कागद जवळ ठेवू नये. तर तुम्ही पण तुमच्या किचनमध्ये ही खबरदारी नक्की घ्या. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 9, मुरब्ब्याचा पाक उरल्यास त्यात अननसाच्या फोडी वाफवून त्यामध्ये घालाव्यात. वेगळ्याच चवीचा मुरंबा यामुळे तयार होतो. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर 10, खिचडी व उसळ बनवताना त्यामध्ये बारीक कांदे चिरण्याऐवजी लांब कांदे चिरावेत, यामुळे खिचडीला एक नंबर चव येते. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर 11, मंचुरियनला परफेक्ट लाल छान रंग किंवा कलर येण्यासाठी बेडगी मिरची पावडर वापरावी. प्रत्येकाच्याच उपयोगी येईल अशी उपयुक्त टीप नंबर 12, कडुलिंबाचे पाणी कोमट करून प्यायल्याने हृदयाचे वाल कधीच खराब होत नाहीत. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टीप नंबर 13, जर तुम्हाला कांदा व लसूण घातलेला आवडत नसेल तर जेवण बनवताना त्यात ओवा, हिंगाचा तडका द्या. जेवण हॉटेलसारखे एकदम टेस्टी असे होईल. अत्यंत उपयुक्त व फायद्याची टीप नंबर 14, गाजराचा रस 3 महिने सलग 15 दिवस प्या, यामुळे कोणताही कॅन्सर होत नाही. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर 15, मेथीचे पराठे अधिक अधिक टेस्टी होण्यासाठी त्यात बेसन पीठ घालावे. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 16, बेलाच्या पानाचा 30 ml रस रोज पिल्याने मधुमेह नियंत्रणात राहतो. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 17, रक्तदाब कमी असल्यास दररोज खजुराचे सेवन करावे. प्रत्येक गृहिणीसाठी अतिशय खास टीप नंबर 18, केराच्या बादलीत फिनाईल शिंपडल्याने घाण वास त्याचा येत नाही. प्रत्येक सुगरणीसाठी उपयुक्त टीप नंबर 19, उकड काढताना निम्मे पाणी व निम्मे दूध वापरले तर मोदक पांढरे शुभ्र होतात. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 20, कोणतीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, यामुळे भाजी अधिक टेस्टी व चविष्ट होते. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर 21. रव्याचे आप्पे करताना जेवढा रवा घेतला आहे त्याच्या निम्मे दही त्यामध्ये घालावे आणि बाकीचे पाणी घालून बॅटर बनवा. यामुळे आप्पे परफेक्ट होतात आणि चवीला छान लागतात. प्रत्येक सुगरणीने लक्षात ठेवण्यासारखी खास टीप नंबर 22. टॅमॅटोची भाजी, सांबर हे कधीही लोखंडाच्या कढईत बनवू नयेत. साधी सोपी पण प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर 23. बाजारातून रवा आणल्यावर तो हाताला चटका बसेल इतपत तांबूस रंगावर भाजून ठेवावा. यामुळे त्यात आळ्या व किडे होत नाहीत. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 24. तर्रीवाली भाजीमध्ये जर कधी चुकून पाणी जास्त झालं तर त्यामध्ये सुकलेला ब्रेडचा चुरा किंवा बेसन भाजून त्यामध्ये टाका. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर 25. जास्तीचे आले आणले असेल तर कुंडीतील सोलसर मातीत पुरून ठेवावे, त्यामुळे तुम्ही पाहिजे तेव्हा ते वापरू शकता. अत्यंत महत्त्वाची व खास टीप नंबर 26. हलव्यासाठी रवा भाजताना त्यात 1 चमचा बेसन टाका, यामुळे हलव्याची चव दुप्पट होते. अत्यंत महत्त्वाची व उपयुक्त टीप नंबर 27. अनेक पुरुषांची त्वचा शेविंग केल्यानंतर ड्राय होते. त्यांनी चमकदार त्वचा होण्यासाठी 1 चमचा ॲलोवेरा जेल, 1 चमचा लिंबाचा रस, 1 चमचा मध एकत्रित करून चेहऱ्यावर लावावे. यामुळे त्वचा मऊ, मुलायम व टवटवीत अशी होते. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 28. जे लोक हटके विचार करतात तेच जीवनामध्ये यशस्वी होतात व हुशार लोक पण त्यांनाच फॉलो करतात. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.